सर्व लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खुशखबर आलेली आहे. तर आजपासून आजपासून लाडक्या बहीण योजनेचे पैसे डबल या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये बटन दाबून जमा व्हायला सुरुवात करण्यात आलेली आहे. म्हणजे जवळपास या ठिकाणी आपले लाडके जे काही भाऊ आहेत तर ते तुमच्यासाठी तुमच्या बँक खात्यामध्ये आजपासून या ठिकाणी पैसे पाठवायला सुरुवात झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी हे तुमच्यासाठी धनत्रयोदशीचं गिफ्ट असणार आहे, धनत्रयोदशीचं. तर बघा, सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. धनत्रयोदश निमित्तानं तुमच्यासाठी खुशखबर व गुड न्यूज आलेली आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये जवळपास चार हजार पाचशे रुपये जमा करण्यात आलेले आहेत. आता वरचे पंधराशे कोणते ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्या बहिणींसाठी खुशखबर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ई के वाय सी संदर्भात पण मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तर कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे पाठवण्यात येणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे कोणाकोणाला आलेले आहे, तुमचा जिल्हा तुम्हाला याच्यामध्ये चेक करायचा आहे. या पाच बँकांमध्ये पैसे पाठवण्यात आलेले आहेत, या पाच बँकांमध्ये आणि दहा जिल्ह्यांमध्ये. तर चार हजार पाचशे रुपये आजपासून धनत्रयोदश निमित्ताने यायला सुरुवात झालेली आहे. तर सर्व अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, ई के वाय सी संदर्भात एक नवीन ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे आणि दिवाळी व भाऊबीज निमित्ताने गिफ्ट काय असणार आहे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये अपडेट पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन प्रेस करून जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. त्यांना कळायला पाहिजेत की त्यांना चार हजार पाचशे रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता ई के वाय सी करण्याची गरज तुम्हाला नाही आहे. आणि बघा, ज्यांना पैसे खात्यामध्ये तात्काळ जमा करायचे आहेत आणि ज्यांना अर्जंटमध्ये पैसे पाहिजे असतील तर त्यांना एक काम करायचं आहे, जे काम तुम्हाला या व्हिडिओच्या पुढे मी सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, सगळ्यात अगोदर बहिणींचा एकच प्रश्न असतो की सर पैसे कधी येणार आहे, हप्ता कधी येणार आहे. तर लाडक्या बहीण योजनेचा हप्ता डबल कधी येणार आहे हाच बहिणींचा प्रश्न असतो. आणि दिवाळी व भाऊबीज निमित्ताने गिफ्ट काय असणार आहे, मोबाईल फोन असणार आहे किंवा घरगुती वस्तू त्याच्यामध्ये असणार आहे किंवा पंधराशे रुपये म्हणजे ते अमाऊंट असणार आहे, म्हणजे रक्कम असणार आहे किंवा काय असणार आहे, तर सगळं काही मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे. अगोदर एक लक्ष द्या. बघा, H D F C bank, अगोदर मी तुम्हाला जे काही पाच बँका सांगणार आहे त्या बँकांमध्ये पैसे जमा होतील, त्या बँका कोणकोणत्या आहे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. H D F C bank मी तुम्हाला अगोदर सांगितलेली आहे. त्याच्यानंतर एस बी आय म्हणजे भारतीय स्टेट बँक, त्याच्यानंतर bank of Maharashtra, Maharashtra bank असली पाहिजे. त्याच्यानंतर बँक ऑफ बडोदा, तर बँक ऑफ बडोदासुद्धा या ठिकाणी ही नॅशनलाइज बँक आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. ठीक आहे. त्याच्यानंतर समोरची बँक आहे या ठिकाणी सेंट्रल बँक ऑफ इंडिया, सेंट्रल बँक या ठिकाणी असेल तर तुम्हाला या ठिकाणी पैसे लवकर येतील. आणि पोस्टाच्या खात्याला या ठिकाणी पैसे येण्यासाठी उशीर होणार आहे. तर पोस्टाचं खातं असेल तर पैसे येणार नाही आहेत, फक्त या पाच बँकांमध्ये लवकर येतील, पोस्टाचे थोडे लेट येतील. ठीक आहे, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. बँकांचं नाव मी आता क्लिअर केलेलं आहे. आता तुम्हाला जिल्हे पण सांगतो. बघा, छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर पुणे जिल्हा आहे, त्याच्यानंतर नाशिक, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे नागपूर. बघा, नागपूर या ठिकाणी नागपूर जिल्हासुद्धा आहे. तर बघा नागपूर, त्याच्यानंतर कोल्हापूर, त्याच्यानंतर या ठिकाणी जळगाव डिस्ट्रिक्ट त्याच्यामध्ये असणार आहे, त्याच्यानंतर परभणी असणार आहे, त्याच्यानंतर समोरचा जिल्हा आहे अमरावती. तर एवढे जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये तात्काळ आणि लवकर पैसे या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. या जिल्ह्यांमध्ये लवकर पैसे या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. तर एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर जिल्ह्यांचं नाव सांगितलं, त्याच्या अगोदर मी तुम्हाला बँकांचं नाव सांगितलेलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे रक्कम किती असणार आहे, चार हजार पाचशे रुपये असणार आहे किंवा तीन हजार रुपये, ते लक्षात घ्या. बघा, चार हजार पाचशे रुपये असणार आहे. अगोदर तुम्हाला या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये तुमच्या बँक खात्यात पाठवले आणि आज महत्त्वाचं म्हणजे बघा दहा ते पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला पंधराशे रुपये पाठवण्यात आलेले आहेत आणि आता तीन हजार रुपये जवळपास तुमच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर बघा, पंधराशे अधिक तीन हजार is equal to म्हणजे बरोबर या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये तुमचे होत आहेत. तर बघा, चार हजार पाचशे रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये दिवाळी व भाऊबीज निमित्तानं पाठवण्यात आलेले आहेत आणि काही बहिणींना पैसे आलेले आहे आणि काही बहिणींना पैसे अजून येत आहे. तर बघा, पैसे प्रोसेसमध्ये आहेत आणि पेंडिंगमध्ये आहेत, ते कधीही आणि किती वाजताही तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहेत, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब असो किंवा उपमुख्यमंत्री साहेब, त्यांनी पूर्णपणे माहिती दिलेली आहे की पैसे या ठिकाणी वेळोवेळी बहिणींना जसा हप्ता असेल तसा डबल असो किंवा सिंगल असो, सिंगल असो किंवा डबल तुमच्या बँक खात्यामध्ये तो जमा होईल आणि दिवाळी निमित्तानं लवकरच तुम्हाला दोन महिन्यांचे एकत्रित पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. पंधरा आणि सोळावा हप्ता याच्यामध्ये हा देखील असणार आहे, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला बँक सांगितली, त्याच्यानंतर जिल्हे आणि अमाऊंटसुद्धा सांगितली, रक्कम की किती येणार आहे. आता तुम्हाला जर पैसे अर्जंटमध्ये पाहिजे असतील तर तुमची जी काही प्रोसेस आहेत, आता काही बहिणींना आज पैसे आलेले आहेत, काहींना उद्या येतील, काहींना परवा येतील, असं नाही की सगळ्यांना एकत्र येतील. ते सर्व्हरनुसार तुमच्या बँक कुठलं बँक आहे काय आहे त्याच्यानुसार ते डी बी टी मार्फत येत असतात. तुम्हाला जर पैसे जास्त अतिशय म्हणजे तुम्हाला जलद पाहिजे असतील तर एक काम करा, तुमची ई के वाय सी जर बाकी असेल तर ती पूर्णपणे करून घ्या. ई के वाय सी केली की तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला सगळी माहिती डिटेलमध्ये दिलेली आहे, ई के वाय सी करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक गोष्ट अगोदर लक्षात घ्यायची आहे, ई के वाय सी करताना रात्री बारा ते तीनच्या दरम्यान करा, त्यावेळेस सर्व्हर फ्री असतो, त्यावेळेस होऊन जाईल. के वाय सी केल्यानंतर तुम्हाला सक्सेसफुलचा एस एम एस येईल, तिथं पूर्णपणे तुम्हाला ते लक्षात येऊन जाणार आहे. आणि के वाय सी सगळ्यांनी करूनच घ्यायची आहे.
एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता याच्या व्यतिरिक्त काही अडचण असेल पैशांसंदर्भात, तुम्हाला किती आले काय आले, आणि जर काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकतात. पंच्याण्णव एकोणतीस वीस पंच्याहत्तर शहाण्णववरती तुम्हाला कुठलीही अडचण असेल ती या ठिकाणाहून सॉल्व्ह केली जाणार आहे. फक्त कॉल करताना एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला कॉल करताना सकाळी या ठिकाणी नऊ ते संध्याकाळी जवळपास सहापर्यंत तुम्हाला कॉल करायचा आहे, रात्री करायचा नाही आहे. ठीक आहे, एवढं लक्षात घ्या. आणि दिवाळी व भाऊबीज निमित्तानं तुम्हाला या ठिकाणी मोबाईल फोन वगैरे कुठलीही अपडेट समोर आलेली नाही आहे की मोबाईल फोन किंवा भेटवस्तू म्हणजे सेलफोन किंवा भेटवस्तू दिवाळी व भाऊबीज निमित्ताने गिफ्ट भेटेल या संदर्भात कुठलाही निर्णय नाही आहे. जर निर्णय झाला तशी मी तुम्हाला अपडेट देणार आहे. फक्त तुम्हाला चार हजार पाचशे रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. पंधरावा आणि सोळावा हप्ता त्याच्यामध्ये तो असणार आहेत. अगोदर तुम्हाला पंधराशे रुपये आलेले, अगोदरचे पंधराशे आणि आताचे तीन हजार जवळपास या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. लक्षात घ्या, अगोदरचे पंधराशे आणि आताचे तीन हजार, चार हजार पाचशे रुपये टोटल तुम्हाला भेटणार आहेत. हेच तुमच्यासाठी दिवाळी व भाऊबीज निमित्तानं ओवाळणीचं गिफ्ट आहे. आता सगळं काही लक्षात आलं असेल, काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करून या व्हिडिओला जास्तीत जास्त गोरगरीब माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्व अपडेट तुम्हाला फ्रीमध्ये पाहायला मिळत असतात, तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला काही पैसे लागत नाही. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सगळ्यांना धनत्रयोदशीच्या या ठिकाणी खूप खूप तुम्हाला व तुमच्या परिवाराला शुभेच्छा.